Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. महा एनजीओ फेडरेशन व श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डिजिटल अक्षर ओळख चार्ट वाटप. सोलापूर. महा एनजीओ फेडरेशन व श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर गुरुदेव यांच्या वाढदिवसानिमित्त श्री सेवा महोत्सव अंतर्गत शेखर मुंदडा यांच्या संकल्पनेतून शालेय विद्यार्थ्यांना मोफत डिजिटल अक्षर ओळख चार्ट वाटप करण्यात आले. महा एनजीओ फेडरेशनचे संचालक अमोल उंबरजे यांच्या प्रयत्नातून श्रीशैल नगर शेळगी येथील सहस्रार्जुन प्राथमिक शाळा प्रशाळेत शिकणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांसाठी प्राप्त झालेले डिजिटल व ऑडिओ अक्षर ओळख उपक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सहस्रार्जुन शैक्षणिक संकुल शालेय समितीचे अध्यक्ष गुलाबचंद बारड, ओमप्रकाश बारड, श्रीमंतयोगी युवक प्रतिष्ठान व महिला ग्रुपचे अध्यक्ष अक्षता कासट, मुख्याध्यापिका मंजुषा माने, विष्णू रंगरेज, महिला ग्रुपचे सचिव शुभांगी लचके आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सूत्रसंचालन नर्मदा कणकी तर आभार प्रदर्शन वंदना आळंगे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी केशव भैया, रूपा कुत्ताते, वंदना हबीब, सुजाता फुलारी, नागरत्न जेवरे, रेखा नेलुरे यांच्यासह पदाधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. चौकट श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानचे कार्य कौतुकास्पद. बारड. श्रीमंत योगी युवक प्रतिष्ठानचे काम स्तुत्य व समाज प्रबोधनाचे उपक्रम छान आहेत. शैक्षणिक क्षेत्रात जे काम प्रतिष्ठान करत आहेत त्या कार्याला तोड नाही. सोलापुरात जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात असतात. त्यांना मंडळांना भेटून शैक्षणिक उपक्रम राबवावेत, प्रबोधन करा, असे आवाहन सहस्रार्जुन शैक्षणिक संकुल शालेय समितीचे अध्यक्ष गुलाबचंद बारड यांनी केले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.